आज मी तुम्हाला आंबाडीच्या भाजीची चटपटीत भाकरी कशी बनवायची ते सांगणार आहे. वजन झपाट्याने कमी करायचे असेल तर रोज ज्वारीची भाकरी खा असे आपल्याला डॉक्टर नेहमी सांगतात, पण रोज रोज ज्वारीची भाकरी खाण्याचा कंटाळाच येतो नाही का? तर आज मी तुम्हाला एक नवीन चवीची आंबाडीची चटपटीत भाकरी कशी बनवायची ते सांगणार आहे. विशेष म्हणजे आंबाडीची भाजी एकदा जर तुम्ही बनवली ना तर 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे तुम्ही 7 ते 8 दिवस आरामात त्याच्या भाकरी रोजही बनवून खाऊ शकता. चवीला एवढी भन्नाट लागते की तुम्ही रोजही खाल्ली ना तर तुम्हाला कंटाळा अजिबात येणार नाही. तर इथे मी आंबाडीची ताज्या भाजीचे पत्ते घेतलेले आहे, दांड्या घ्यायच्या नाही. भाजी स्वच्छ धुवून झाल्यानंतर भाजी बुडेल एवढं पाणी घालायचं, 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायची. 1 वाटी ज्वारी मिक्सरमध्ये बारीक अशी फिरवून घ्यायची. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या. 5 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे. 1 चमचा जिरे घालायचं, मुठभर कोथिंबीर घ्यायची आणि याचा जाडसर ठेचा तयार करायचा. तर भाजी 15 ते 20 मिनिट शिजवून झालेली आहे, गार करून घ्यायची. भाजी जर खूप आंबट असेल तर यातलं पाणी सर्व निथळून घ्यायचं. भाजी मिक्सरमध्ये घालून फिरवून घ्यायची. जर भाजी आंबट नसेल तर भाजीचं जे वेगळं काढलेलं पाणी आहे ते भाजीमध्ये तुम्ही घालू शकता. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम झालं की जिरे, खुडलेला लसूण म्हणजे तुकडे केलेला लसूण आणि तयार केलेला ठेचा परतून घ्यायचा. अर्धा चमचा हळद घालायची. या भाजीला कुठलाही मसाला घातला जात नाही, बिना मसाल्याची ही भाजी चवीला खूप छान लागते. आता ही भाजी आपल्याला घालायची आहे या फोडणीमध्ये, एकदा परतून घ्यायची. आता आंबाडीची भाजी जर कमी आंबट असेल तर हे वेगळं काढलेलं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, पण जर जास्त आंबट असेल ना तर हे पाणी न घालता साधं पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. भाजीला उकळी आली की सुरुवातीला 1 चमचा ज्वारीचं पीठ घालायचं. हेच नीट फिरवून घ्यायचं. एकजीव झालं की परत आपल्याला 1 चमचा घालायचा आहे. याचा गुठळ्या मोडत राहून आपल्याला हे पीठ भाजीमध्ये मिसळायचं आहे. तर भाजी किती दाटसर हवी आहे, पातळ हवी आहे यानुसार आपल्याला इथे पीठ घालायचं आहे. एकाच वेळी भरपूर घालू नका, कारण ही भाजी गार झाल्यानंतर खूप घट्ट होऊन जाते. झाकण ठेवायचं, गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आणि 20 ते 25 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. तर बघू शकता भाजी शिजवून झाल्यानंतर दाटसर झालेली आहे आणि जेव्हा गार होते ना तर यापेक्षाही दाटसर होऊन जाते. आता यामध्ये मी भाजलेले जाडसर कुटलेले शेंगदाणे घालते आहे. तुम्हाला घालायचे असेल तर घालू शकता, नाही घातले तरीही चालेल. भाजी पूर्णपणे आता गार करून घ्यायची आहे. मी सकाळी भाजी केलेली होती, रात्रीनी भाकरी बनवते आहे. तर इथे मी मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. यावर मिरच्या घालायच्या, थोडं मीठ घालायचं, 1 चमचा जिरे घालायचं आणि मिरच्या मस्त काळपट डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. सोबतच 5 ते 7 लसूण पाकळ्या घालायच्या, यासुद्धा सोबतच भाजून घ्यायच्या.
मूठभर कोथिंबीर घालायची. अगदी मंद आचेवर हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस जेव्हा छान गरम गरम असेल ना तेव्हाच याला खलबत्त्यामध्ये घालून एकतर कुटून घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये जाडसर फिरवूनही घेऊ शकता, पण मिक्सरपेक्षा खलबत्त्यामध्ये कुटलेला ठेचा चवीला छान लागतो, रुचकर लागतो. तर इथे आईने सर्व मिरच्या खलबत्त्यामध्ये घातलेल्या आहे आणि याला कुटून घेते आहे. गरम गरम वाटण्याचं कारण हे आहे, यामुळे हा ठेचा जो आहे लवकर बारीक वाटला जातो. हा जर गार झाला तर लवकर वाटला जात नाही, म्हणून गरम असेल तेव्हाच ठेचून घ्यायचं, लवकर वाटला जातो, फार त्रास होत नाही. तर ठेचा जो आहे जाडसर ठेवायचा आहे, फार बारीक असं कुटायचं नाही. ठेचा बनवून तयार झालेला आहे. आता भाकरी बनवण्यासाठी इथे एक खोलगट परात घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला ही शिजवलेली भाजी घालायची आहे. तर आईने ही भाजी सकाळीच बनवून ठेवलेली होती आणि बघू शकता तुम्ही घट्ट झालेली आहे. तर भाजी ही गरम असताना याच्या भाकरी बनवता येत नाही, त्यामुळे भाजी सकाळी बनवून ठेवायची आणि संध्याकाळी याच्या भाकरी बनवायच्या. तसंही ही भाजी एकदा बनवल्यानंतर 4 ते 5 दिवस आरामात टिकते, म्हणजे बाहेर जर ठेवाल तर 1 ते 2 दिवस टिकून राहते, बुरशी येत नाही. आणि फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस ही भाजी टिकून राहते, कारण या भाजीमध्ये आंबटपणा असतो, त्यामुळे ही भाजी खराब होत नाही. तर इथे आईने भाजीमध्ये जेवढं पचत होतं ना तेवढं ज्वारीचं पीठ घालून हा गोळा मळून घेतलेला आहे. नेहमीची आपण साधी ज्वारीची भाकरी जेव्हा बनवतो तेव्हा गरम पाण्याचा वापर करतो, पण ही भाकरी बनवण्यासाठी गरम पाण्याचा किंवा पाण्याचा वापर करण्याची गरज पडत नाही, कारण इथे आपण जी भाजी वापरलेली आहे ती ओलसरच आहे. तर त्या भाजीच्या पाण्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजलं जातं, यामध्ये वरून पाणी घालण्याची गरज पडत नाही. आता तवा जो आहे छान हाय फ्लेमवर गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान कडकडीत गरम असायला हवा जेव्हा आपण भाकरी तव्यावर घालू. तर इथे आईने पोळपाटाला कपडा बांधून घेतलेला आहे, कारण ही जी भाकरीचं पीठ मळलेलं आहे ना हे ओलसर असतं थोडं, नेहमीची जी भाकरी आहे ना त्यापेक्षा ओलसर असतं, त्यामुळे लगेच चिकटून बसतं आणि भाजी असल्यामुळे सुद्धा चिकटण्याची भीती असते, म्हणून कपडा घालायचा आणि या पद्धतीने थापून घ्यायचं. तर कपड्यावर थोडं ज्वारीचं पीठ घालायचं, नंतर थापायचं, म्हणजे चिकटून बसणार नाही. आणि या पद्धतीने भाकरी थापाल ना तर कुणालाही सहज भाकरी बनवता येते. साधी भाकरीही सुद्धा तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. तर आता तवा जेव्हा कडकडीत गरम होता तेव्हा यावर भाकरी घातलेली आहे आणि जी वरील बाजू आहे त्याला जास्त भेगा जाऊ नये म्हणून थोडा पाण्याचा हात लावायचा. या भाकरीला थोड्याफार भेगा जातातच, पण फार जाऊ नये म्हणून आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे वरील बाजू फार कोरडी होत नाही, ओलसर राहते आणि भेगा पडत नाही. आता एक बाजू खरपूस भाजली गेली की याला पलटवून घ्यायचं आहे. तर इथे डाग बघू शकता, मस्त लालसर डाग पडायला लागलेले आहे. आता दोन्ही बाजू खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकत आहात भाकरीला थोड्या भेगा दिसत आहे. या भाकरीमध्ये आपण भाजी मिसळलेली होती, त्यामुळे या भाकरीला भेगा असणे हे साहजिक आहे. तर ही भाकरी जी असते ना आपल्या नेहमीच्या भाकरीसारखी खरपूस नसते आणि कुरकुरीतसुद्धा नसते. ही भाकरी मऊ असते, जसा पराठा असतो ना तशी मऊसूद होते, म्हणजे गार झाल्यानंतर ही मऊसूद असते. जर तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर जेव्हा गरम गरम असते तेव्हाच तुम्हाला खायची आहे.
जर तुम्हाला गार झाल्यानंतर खायची असेल तर थोडी मऊ पडते, पण तरीही ही भाकरी चवीला खूप छान लागते. तर आता इथे ही भाकरी तयार झालेली आहे. तर भाकरीला जर तुम्हाला पराठ्यासारखं खायचं असेल, म्हणजे फक्त भाकरीच खायची असेल, याबरोबर कुठली भाजी वगैरे खायची नसेल तर याला दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं. तर ही भाकरी तुम्ही पराठ्यासारखी सुद्धा खाऊ शकता. तर अंबाडीची जी भाजी असते ना, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, एकदा जर तुम्ही ही भाजी बनवली तर 4 ते 5 दिवसासाठी सुद्धा तुम्ही ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. कधी कधी 7 ते 8 दिवससुद्धा खराब होत नाही. तर ही भाजी जर तुम्ही एकदा जर बनवली तर 7 ते 8 दिवस तुम्ही याच्या भाकरी बनवून खाऊ शकता. बरेच जणांना भाकरी खायला अजिबात आवडत नाही, म्हणजे वजन कमी करायचं असतं पण भाकरी खाण्याचा खूप कंटाळा येतो. अशांनी ही भाकरी नक्की ट्राय करायला पाहिजे, कारण ही भाजी चवीला खूप मस्त लागते, अगदी चटपटीत पराठ्यासारखीच लागते. पण ही भाकरी जर तुम्हाला बिना तेलाची बनवायची असेल, म्हणजे तेलाचा एक थेंबही न घालता जर बनवायची असेल ना, तर आपण जी भाजी शिजवून घेतलेली होती आणि नंतर पेस्ट तयार केलेली होती त्यामध्ये ज्वारीचं पीठ घालून पीठ मळून घ्यायचं आहे आणि भाकरी बनवायची आहे. तर ती तुमची बिना तेलाची भाकरीसुद्धा तयार होईल, कारण ही भाकरी जी आपण बनवलेली होती यामध्ये भाजी बनवत असताना तेलाचा वापर झालेला होता. पण बरेच जण असे असतात की वजन कमी करत असताना तेलाचा वापर करणे अजिबात टाळतात, एकही थेंब तेलाचा वापर करत नाही. अशा वेळी ही भाकरी वेट लॉस करण्यासाठी नक्कीच तुमच्या उपयोगात येईल. तुम्ही नक्की एकदा करून बघा, कारण ज्वारीची भाकरी जेव्हा आपल्याला खायला सांगतात ना तर रोज रोज खाण्याचा खूप कंटाळा येतो. तर ही भाकरी तुम्ही बनवून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. ही भाकरी मिरचीच्या ठेचाबरोबर, ठेचलेल्या कांद्याबरोबर आणि कैरीच्या लोणच्याबरोबर खायला खूप मस्त लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन recipe पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व माझ्या recipes पुढेही बघता येईल. लवकरच भेटू येईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.